कळवण तीर्थक्षेत्र मार्कंडेय ऋषी पर्वत प्रशासनाकडून दर्शनासाठी बंद. मागील घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून बंदीचा आदेश. गेल्या दोन वर्षापासून जीर्ण झालेल्या जिन्याची अद्याप तरी दुरुस्ती करण्यात आली नाही, तर कधीही मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता. महाराष्ट्रातील नाशिक कळवण येथे असलेले महत्वाचे तीर्थक्षेत्र मार्कंडेय ऋषी पर्वत प्रशासनाकडून पावसाळ्यात दरड कोसळण्याचे प्रमाण, तुटलेल्या अवस्थेत तटबंद्या, जीर्ण झालेल्या जिना या सर्व बाबींचा विचार करून दक्षता घेण्यात आली आहे. त्यामुळे दर्शनबंदी करण्यात आली आहे. कारण मागील सोमवती अमावस्येच्या निमित्ताने भाविकांनी गर्दी केली होती. अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. त्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये खबरदारी घेण्यात आली व तसा आदेश कळवण्याचे सहजिल्हाधिकारी पुलकित सिंह यांच्याकडून देण्यात आला होता. तरी देखील आदेशाची अवहेलना करून दर्शनासाठी जाण्याचा नागरिकांचा हट्ट, काही लोक धार्मिक आस्थेमुळे तर काही जण परंपरेचा भाग म्हणून अशा ठिकाणी जाण्यासाठी भाविक भक्त आग्रह धरत असतात. जर प्रशासनाने बंदी घातली आहे तर आपला जीव धोक्यात घालून जाणे चुकीचं आहे. प्रशासन आणि स्थानिकांच्या दरम्यान अशा वेळी तणाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.